तेरा झिरो पंचेचाळीस. मित्रांनो, तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा वापर यापूर्वी आपण आपल्या शेतामध्ये नक्कीच केला असणार. तर चला जाणून घेऊया तेरा झिरो पंचेचाळीस काय आहे आणि यामध्ये कोणते घटक असतात, याला वापरल्यामुळं आपल्या पिकामध्ये काय फायदे होतात, याला वापरण्याची योग्य वेळ काय आहे आणि योग्य dose काय आहे. तर मित्रांनो, तेरा झिरो पंचेचाळीस यामध्ये नायट्रोजन आणि पोटॅशियम आहे. तेरा टक्के नायट्रोजन आणि पंचेचाळीस टक्के पोटॅशियम असलेलं हे खत आहे. मित्रांनो, याला रासायनिकदृष्ट्या पोटॅशियम नायट्रेट या नावानेही ओळखलं जाते. तर मित्रांनो, यामुळं आपल्या पिकामध्ये काय फायदे होतात? तर तेरा झिरो पंचेचाळीस जे की पोटॅशियम नायट्रेटमध्ये नायट्रोजन आणि भरपूर प्रमाणामध्ये विद्राव्य पोटॅश आहे, ज्याचा फायदा आपल्या पिकामध्ये पिकांना अजीवितानाच्या परिस्थितींना प्रतिकार करण्यासाठी मदत करत असते. तसंच बहरानंतर म्हणजे फुलं बसल्याच्या नंतर आणि शारीरिक परिपक्वतेच्या वेळेस आपल्या पिकाला हे उपयुक्त ठरत असते. तसंच शुद्धीकरण, हस्तांतरण आणि शर्करा निर्मितीत मदत करते. तेरा झिरो पंचेचाळीसमुळं फळांचा आकार, फळांचे वजन वाढण्यासाठी चांगली मदत होत असते. तसंच तेलवर्गीय पिकामध्ये उत्पादनाची चमक आणि तेलांची मात्रा वाढण्यासाठीही मदत करते. या व्यतिरिक्त किडींच्या आणि रोगांच्या विरुद्ध प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस काम करत असते. मित्रांनो, वातावरणातील बदलामुळं पिकांमध्ये येणारा जो ताण आहे तो सहन करण्याची क्षमता वाढवण्यासाठीही तेरा झिरो पंचेचाळीस काम करत असते. याला वापरण्याची जी योग्य वेळ आहे ही म्हणजेच आपले पिकातील फुलं बसल्याच्या नंतर म्हणजेच बहरानंतर आपण याचा वापर करायला पाहिजे. यामुळं आपल्या पिकामध्ये जो माल आहे म्हणजेच फळं असतील, शेंगा असतील, दाणे असतील हे भरण्यासाठी या तेरा झिरो पंचेचाळीसचा चांगला फायदा होत असतो. मित्रांनो, याला आपण ड्रीपद्वारे तसंच फवारणीद्वारे वापरू शकतो. याला वापरण्याचा जो योग्य dose आहे तो आहे ठिबक सिंचनाद्वारे चार ते पाच किलो प्रति एकर आणि फवारणीमध्ये एक ते दोन किलो प्रति एकर या प्रमाणात आपण याचा dose घेऊन आपल्या पिकामध्ये याचा वापर करू शकतो. मित्रांनो, याला आपण कोणत्या कोणत्या पिकामध्ये वापरू शकतो? तर यामध्ये आपण fertigationद्वारे जसं की ठिबक सिंचनाद्वारे आपण द्राक्षे, डाळिंब, केळी, कापूस, टोमॅटो, कांदा, ऊस, अद्रक, हळद, टरबूज, फुलशेती आणि शेडनेट या पिकामध्ये आपण याचा वापर नक्कीच करू शकतो आणि फवारणीद्वारे आपण सर्वच पिकामध्ये याचा वापर करू शकतो. मित्रांनो, याच्या ज्या पॅकिंग आहेत त्या आहेत एक किलो, पाच किलो, दहा किलो आणि पंचवीस किलो. मार्केटमध्ये प्रत्येक खत उत्पादक कंपनीकडं हे खत मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद.